Blossy's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे वसई वाडवळ ट्रेडिशनल रेसिपी चण्याच्या डाळीचं गोड. आणि ह्या रेसिपीसाठी रिक्वेस्ट केली होती लैला पिमेंटा हिने. तर पाहूया चण्याच्या डाळीचं गोड ट्रेडिशनल पद्धतीने कसं बनवतात ते Blossy's Kitchenमध्ये.
डाळीचे गोड बनविण्यासाठी ह्या ठिकाणी मी 1 कप चणा डाळ घेतली आहे. डाळ अगोदर स्वच्छ धुवून घ्या. आणि आता ह्यामध्ये पाणी घालून तासभर ठेवा. आता आपल्याला ही भिजलेली डाळ कुकरमध्ये घालून फक्त 1 ते 2 शिट्ट्या घेऊन शिजवून घ्यायची आहे. अर्धा छोटा चमचा मीठ यामध्ये घाला. डाळ शिजविण्यासाठी साधारण अर्धा पेला ह्यामध्ये पाणी घाला. जास्त सॉफ्ट शिजवू नका, तर फक्त 1 ते 2 शिट्ट्या घेऊन डाळ शिजवा. आता ही शिजलेली डाळ आहे ती मी कुकरमधून काढून घेते. ह्यामधील पाणी आपल्याला पूर्णपणे गाळून घ्यायचं आहे. हवं असल्यास एखाद्या गाळणीमध्ये डाळ काढा की जेणेकरून त्यातील सर्व पाणी निघून जाईल. ही डाळ मी पूर्णपणे निथळून घेतली आहे. डाळीचे गोड बनविण्यासाठी आपल्याला ओला नारळ लागणार आहे, अर्धी करवंटी. अशा प्रकारे ओला नारळ जाडसर असा किसून घेतला आहे. ह्यानंतर अर्धा कप गूळ घेतला आहे. गूळ किसून घ्या किंवा त्याचे अगदी बारीक तुकडे करून घेतले तरी चालतील. एक छोटा चमचा वेलची पावडर करून घेतली आहे. गोड बनवायला सुरुवात करूया. एका भांड्यामध्ये 2 ते 3 छोटे चमचे साजूक तूप घाला. तुपामध्ये गूळ घालून थोडं परतवून घ्या. डाळ शिजविताना आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे ह्या ठिकाणी आपल्याला मीठ घालायची गरज नाही. आता ह्यामध्ये शिजलेली डाळ आणि किसून घेतलेला नारळ घाला आणि मिक्स करून घ्या. नारळाचे प्रमाण थोडे जास्त घेतले तरी चालेल. आणि ही वेलची पावडरसुद्धा ह्यामध्ये मिक्स करा.
आता गॅस फ्लेम कमी ठेवून ह्यावरती झाकण ठेवा आणि 1 ते 2 मिनिटांनी गॅस बंद करा. आणि अशा प्रकारे ट्रेडिशनल पद्धतीने बनवलेल्या डाळीच्या गोडावरती नारळाचा किस घालून गरम असताना सर्व करा.
Thank you for watching. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.